शेतकरी मित्रांनो नमस्कार. आताच्या क्षणाची पावसासंबंधी मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी येत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात या ठिकाणी पावसाचा खंड संपून मुसळधार ते जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मान्सून सक्रिय झाला असून अनेक परिसरात त्या ठिकाणी पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण कोणत्या परिसरात पडणार आहे आज सायंकाळी व दुपारी मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात काही परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता. आज दुपारी या परिसरात जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. सोलापूर, सांगली तसेच आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला या परिसरात देखील काही परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे कोकण आणि आसपासच्या परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पुणे या परिसरात काही ठिकाणी हलका ते मध्यम जोरदार पाऊस आज दुपारी व सायंकाळी पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की जळगाव, नंदुरबार, धुळे या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिकच्या इगतपुरी भागामध्ये तसेच नाशिक आसपासच्या परिसरात देखील जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात देखील पावसाचा जोर आज सायंकाळी पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात जोरदार पाऊस काही परिसरात होण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की कोकण किनारपट्टीला आज सकाळपासूनच त्या ठिकाणी मुसळधार ते जोरदार पावसाला सुरुवात झाली असून राज्यात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.